नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या मार्फत भांड्याचा संच, गृहोपयोगी वस्तूचा संच भेटण्यासाठी अर्ज, अपॉइंटमेंट भेटण्यासाठी सुरुवात झालेली आहेत. आणि तुम्ही सुद्धा बांधकाम कामगारात जर तुमची नोंदणी झालेली असेल आणि ॲक्टिव्ह असेल नोंदणी, तर तुम्ही गृहोपयोगी वस्तूचा संच, जो तीस वस्तूचा संच आहे, तो तुम्हाला भेटू शकतो. आणि तुम्हाला अपॉइंटमेंट, ज्या तारखेला अपॉइंटमेंट भेटते त्या तारखेला तुमच्या तालुका कामगार कल्याणकारी मंडळाला भेट देऊन तुम्ही सुद्धा ही बांधकाम कामगाराचं अपॉइंटमेंट घेऊ शकतात आणि तुम्हाला सुद्धा तीस वस्तूचा भांड्याचा संच भेटेल. यासाठी तुम्हाला फक्त तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे, तुमची जी पावती निघलेली असेल, एक रुपयाची पावती, बांधकाम कामगाराची पावती, त्याचा नोंदणी क्रमांक आपल्याला लागतो. नोंदणी क्रमांक इथं टाकून घेतल्यानंतर आपोआप नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक, मोबाईल क्रमांक, तुमचा आधार कार्ड, सर्व डिटेल आपोआप येते. आणि तुमचा तालुका कामगार कल्याणची, जे तुमच्या जवळचं तालुकाचं कामगार कल्याण मंडळ आहे भांड्याचं, ते निवडल्यानंतर तुमची एक अपॉइंटमेंट डेट निवडल्यानंतर तुम्हाला त्या तारखेला तिथं जायचं आहे आणि तुमची अपॉइंटमेंट भेटते. तिथं तुम्हाला थंब देऊन तुमचे भांडेसुद्धा भेटतात. आता तुमचा नोंदणी क्रमांक इथं दिसत असेल तर हा टाकून घेतल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर ही सर्व माहिती तुमची ॲटोमॅटिक येते. तुमचं नाव, तुमचं वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, तुमचं जन्मतारीख, तुमचं वय. आता इथं शिबिर निवडा इथं ऑप्शन येत आहे, तर इथं शिबिर निवडा, इथं तुम्हाला तुमच्या तालुक्याचं शिबिर शिबिर निवडून घ्यायचं आहे. तुमची एक डेट निवडून घ्यायची आहे आणि तुम्हाला त्या डेटला तुम्हाला सोबत तुमच्या आधार कार्ड, तुमचं एक रुपयाची पावती आणि ही जी पावती अपॉइंटमेंट निघते ती पावती घेऊन तुम्हाला तुमच्या त्या तारखेला तुमच्या तालुका जे तुम्ही शिबिर निवडलं आहे, जे कॅम्प निवडला आहे तिथं जायचं आहे आणि तुम्हाला गेल्यानंतर तुम्हाला ते भांडे भेटणार आहे. तर सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कामगार कल्याणचं ऑफिस चालू असतं आणि दुपारी एक ते दोनमध्ये त्यांचा लंच ब्रेक असतो. तर ह्या व्यतिरिक्त तुम्ही त्यांच्या वेळेत तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तुम्ही जर त्या वेळेत हजर राहिले नाही तर तुमचं अर्ज रिजेक्ट होईल आणि नंतर तुम्हाला भांडे भेटणार नाही. नंतर परत एकदा तुम्हाला अपॉइंटमेंट अर्ज करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला आता जी डेट भेटली आहे त्या डेटला तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला त्या दिवशी भांडे भेटणार आहे. तर हे भांड्याचे फॉर्म सध्या सुरू आहेत आणि तुम्ही या भांड्याचा फॉर्मचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी तुमची नोंदणी ॲक्टिव्ह सक्रिय लागते. तुमची नोंदणी सक्रिय असली तर तुम्ही ह्या भांड्याचा अर्ज करू शकतात. आता ऑगस्ट महिना चालू आहे. ऑगस्ट महिन्यापर्यंत जरी तुमची नोंदणी असेल, नूतनीकरण रिन्युअल डेट जरी असेल तरीही तुम्ही अर्ज करू शकतात आणि तुम्हाला भांडे भेटणार आहेत. तर लवकरात लवकर ज्या लोकांना भांडे भेटले नसेल तर भांड्याचा संच अर्ज सुरू आहे, तुम्हीही तुम्हाला भांडे भेटण्यासाठी अर्ज करा. आणि या जो महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा जे भांड्या संच आहे त्याची वाटप सुरू आहे, त्याचा नक्की लाभ घ्या. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांनाही या योजनेचा लाभ भेटेल.